ज्या कुटुंबामध्ये असे छळ होतील किंवा हुंडा घेतला जाईल तर त्या कुटुंबाला बहिष्कृत केलं जाईल आणि रोटी बेटी व्यवहार त्यांच्याशी होणार नाही.
तरी आज पुण्यासारख्या परिसरामध्ये जे स्वतःला सरदार समजणारी मंडळी आहेत, श्रीमंत मंडळी आहेत, ही माणसं आज या प्रबोधनामध्ये येत आहेत, ही भाषा बोलतायत, ही चांगली गोष्ट आहे.
डीजे प्रथा बंद केली पाहिजे. प्री वेडिंग होतं का कधी? आपल्या आज्यानं पंजानं आई वडिलांनी केले का प्री वेडिंग? हा मूर्खपणा प्री वेडिंग. उशिरा लग्न करणं अत्यंत चुकीचं आहे.
आचारसंहिता हा वैयक्तिक स्वातंत्र्यानुसार, नागरीनुसार प्रत्येक जण आचारसंहिता पाळायला बंधनकारक नाही त्याला.
हुंडा शब्द हा त्यातनं काढून गेला पाहिजे, पण मुलींना काही द्यायचं नाही असं नाही होणार.
आता आपल्याला लग्न ठरवण्यापासून ते लग्नाच्या नंतरच्या तक्रारींमध्ये किंवा अन्यायाविरुद्ध काहीतरी वाचा फोडण्यास सुद्धा आपल्याला पंचायती करावं लागते.
पुण्यामध्ये कसपटे परिवाराची मुलगी आणि हगवणे परिवाराची सून वैष्णवी हिच्या मृत्यूनंतर मराठा समाज खडबडून जागा झाला. श्रीमंती प्रतिष्ठा दाखवण्यासाठी थाटामाटात खर्चिक लग्न करण्यावर विचार करण्यासाठी आणि पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी काय करता येईल याचा विचार करण्यासाठी पुण्यामध्ये एक मराठा समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीत मराठा समाजाची विवाह संबंधातली एक आचारसंहिता ठरवण्यात आलेली आहे. नेमकी काय आचारसंहिता आहे, बैठकीमध्ये कुठले मुद्दे मांडले, कोणाच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेऊया.
वैष्णवी हगवण्यासारखी प्रकरणं घडायची नसती तर मराठा समाजाने अशा हगवणे कुटुंबियांसारख्यांवर रोटी बेटी व्यवहार थांबवला पाहिजे. तर खऱ्या अर्थाने तो एक प्रकारचे बहिष्कार की ज्या घरात मुलीला जाळण्यात येईल, तिला मारण्यात येईल, त्या कुटुंबाशी आम्ही कुठला व्यवहार पण करणार नाही आणि त्या घरची मुलगी पण घेणार नाही, मुलगी पण देणार नाही. तर खऱ्या अर्थाने पुढे जाऊन काहीतरी व्यवस्थित आचारसंहिता येईल.
आपण आपल्या घरातला मुलगा किंवा मुलगी रात्री उशिरा पबमध्ये जाणार नाही हा निर्णय घ्या. पबमध्ये जे मुलं मुली जातात त्या ठिकाणी नको ते धंदे करतात. थोडीशी आचारसंहिता वास्तुवादी करावं, शंभर लोकांमध्ये करा, शक्य आहे का आता सध्या? आपलं नातं होतच किती असतं. तुम्ही तुम्ही वास्तव स्वी स्वीकारलं पाहिजे. मग
चुका झाल्यानंतर पोलीस चौकी आहे, कोर्ट कचेऱ्या आहेत, सगळं आहे. आज इथं आपण प्रामुख्याने ह्यासाठी बसलेलो आहोत की पोलीस चौकीला जाण्या अगोदर समाजाचा कुठं दबाव आहे की नाही, आणि समाजाच्या दबावामुळं जर आपल्या मुलींना आणि मुलांना जर पोलीस चौकी बघायची नसेल, कोर्ट कचेरी बघायची नसेल, डेड हाऊस आणि आत्महत्या बघायची नसेल, तर तुम्ही आम्ही काही करणार आहोत की नाही?
की हुंडा बळीचा जो त्रास होतो आपल्या मुलींना, आमची टॅगलाईन बघा आपण, की आमची मुलगी आपण वाचवली पाहिजे. त्या त्या अनुषंगाने जे जे अनिष्ट प्रकार आहेत ते सगळे महत्वाचे आहेत आणि ते सगळे याच्यामध्ये घेतलेले आहेत. लग्न वेळेवर लागलं पाहिजे, प्री वेडिंग शूटिंग बंद केलं पाहिजे, नंतर मुलीच्या ज्या काही अवस्था अपेक्षा असतील, मुलांच्या अवस्था अपेक्षा असतील, त्याला कुठेतरी बंधन घातलं पाहिजे. आणि मराठीमधली जी म्हण आहे ना की हंतरुण पाहून हातपाय पसरावे, ते आपण आता आचरणात आणण्याची गरज आहे. त्यांनी केलं म्हणून मी केलं पाहिजे हे योग्य नाही. एखाद्याने चांगलं काम केलं असेल जरूर चांगलं करा, पण अंधानुकरण होऊ नये. त्यांनी सोन्याची सरी घातली म्हणून मी गळफास लावला पाहिजे असं होता कामा. वकील म्हणून मी आपल्याला सांगतो की हुंडा देऊ नये हा कायदा फार वर्षापूर्वी अंमलात आणलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही. काही ठिकाणी ते पाळलं जातं. आणि मग हुंडा म्हणजे काय? आता ह्याच्यात एक सूचना अशी आली होती की हुंडा देऊ नका पण मुलीच्या नावावर एफडी करा, तर हुंड्याचा प्रकार होतो. तेव्हा कोणत्याही प्रकारचं देवाणघेवाण ते होता कामा नये. आणि जे तुम्हाला द्यायचे शेवटी बघा, एक दोन हजार नऊ साली कायदा आलाय की मुलीला वडिलांच्या इस्टेटीमध्ये मुलांचा इतकाच हिस्सा आहे, त्यामुळे मुलासाठी मला मिळायला पाहिजे आणि मुलीला काही देणार नाही असं होणार नाही. ते कायद्याचं आता बंधन आहे. अनेक मुली त्यासाठी आपल्या आईवडिलांच्या कोर्टामध्ये गेलेल्या आहेत, त्यांना हिस्सा मिळाला, ते वकील म्हणून मी पाहिलेले. त्यामुळे आता हुंडा याची व्याख्या ठरवावी लागेल. मूळ मुद्दा आमचा हुंडा नाहीच आहे. मूळ मुद्दा आमचा आहे की लग्न झाल्यानंतर आपल्या घरी आलेली सून ही आपली मुलगी आहे आणि तिला तितक्या सन्मानाने आपण वागवलं पाहिजे.
आज काय सूचना आल्या चांगल्या की पत्रिकेबरोबर आरोग्य पत्रिका सुद्धा अत्यंत गरजेची आहे, ती पाहणं आहे. या ठिकाणी घटस्फोटाचं प्रमाण सुद्धा मराठा समाजामध्ये जास्त आहे. आणि ज्या पद्धतीने भाऊंनी सांगितलं की आमचे दहावे तेरावे याच्यासाठी सुद्धा प्रदर्शन लागलं जातंय किंवा नेते बोलणं किंवा भाषणं याच्यावरती कसा निर्बंध आणता येईल ही आमची प्रायोरिटी आहे. आणि हे हे सगळं एकदा एकत्र करून राज्य लेवलपर्यंत काम पोहोचवता कसं येईल हे करूयात, कारण गाव खेड्यामधला मराठा हा मोठ्या लग्नांचा अनुकरण करतो, त्याच्यातून हे सगळे प्रश्न निर्माण होतात.
आपल्याकडे पूर्वी जी सिस्टीम होती पंचायत सिस्टीमच होती. गावातलं लग्न ठरवताना चावडीवरती लग्न ठरवलं जायचं, चार इकडचे लोक चार तिकडचे लोक असायची. आता आपल्याला लग्न ठरवण्यापासून ते लग्नाच्या नंतरच्या तक्रारींमध्ये किंवा अन्यायाविरुद्ध काहीतरी वाचा फोडण्यासुद्धा सुद्धा आपल्याला पंचायती करावं लागतील. आणि मला वाटतं की अरविंद भाऊ पासलकर, श्रीभाऊ, अंकुश काकडे असतील, या सगळ्यांनी मिळून आपण ही सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी सुरुवात करताना एक आपण एक mail email I D तयार करूया की प्रत्येकाला फोनवरती सांगता येणार नाही, प्रत्येकाला फोनवरती अटेंड करता येणार नाही. कॉल सेंटर सारखा एखादा ईमेल I D आम्ही तयार करू. ईमेल I D वरती ते मराठीमध्ये किंवा कुठल्याही भाषेमध्ये त्या तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचतील, त्या गावच्या लेवलवरती जातील. अशा पद्धतीची कुठेतरी रचना आपल्याला करावं लागेल. आम्ही ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुमची जर साथ लाभली तर नक्कीच आपण खूप चांगलं काम समाजासाठी करू शकतो.
प्रामुख्याने ज्या आचारसंहिता आपल्याला खऱ्या स्वरूपामध्ये, कृतीमध्ये आणि अंमलात आणता येतील अशा काही सुरुवातीला घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. मग त्यामध्ये अगदी हुंडा देणार नाही, घेणार नाही अशी एक त्याच्यामध्ये आचारसंहिता आहे. दुसरी अशी आहे की ज्या कुटुंबामध्ये असे छळ होतील किंवा हुंडा घेतला जाईल तर त्या कुटुंबाला बहिष्कृत केलं जाईल आणि रोटी बेटी व्यवहार त्यांच्याशी होणार नाही. लग्न वेळेवर लागली पाहिजेत, अगदी कमी थोडक्या लोकांमध्ये झाली पाहिजेत, ह्या अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण म्हणतोय की समाजातनं त्या वरती प्रश्न विचारला जात आहेत की ह्या आचारसंहितांचं पालन होईल का आणि कोण करणार. तर मुळातच आचारसंहिता अशा आपण त्यामध्ये प्रामुख्याने घेतोय की त्या सहजपणे त्याचं पालन सगळ्यांकडून नक्कीच केलं जाईल.
लग्न समारंभामध्ये हुंडा द्यायचा नाही आणि हुंडा घ्यायचा नाही आणि ज्या घरामध्ये महिलेवर अत्याचार होत असतील त्या घराशी त्यांना वाळीत टाकून त्यांच्याशी बेटी रोटीचा कुठलाही व्यवहार पुढे करायचा नाही. कुठल्याही लग्न समारंभामध्ये फक्त शंभर ते दोनशे लोकांनाच घर जे ज्यांचे एकदम जवळचे नातेवाईक आहेत अशाच लोकांना आमंत्रित करायचं. डीजे असेल, त्याच्यानंतर तुमचं बाकीचं रुखवत असेल, कुठल्या पद्धतीचे गिफ्ट आर्टिकल्स असतील किंवा समारंभामध्ये बडेजाव न करता साध्या आणि एकदम वैदिक पद्धतीने लग्न झालं पाहिजे.
धार्मिक, सांस्कृतिक किंवा इतर चंगळवादाच्या माध्यमातून मराठा बहुजन समाजामध्ये विवाह आणि मृत्यू प्रसंगी जे अमानुष, अनिष्ट चालीरीती आणि कुप्रथा आलेल्या आहेत त्याला पायबंद घालण्याचा ठराव आजच्या बैठकीमध्ये करण्यात आला. आणि यासाठी आम्ही गेली तीस पस्तीस वर्ष मराठा सेवा संघाच्या माध्यमातून हे सामाजिक जनप्रबोधन करतोय.
पुढे काय करायचं?
मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा समाज आहे, त्याच्या चांगल्या वाईटाचं नेहमी अनुकरण होत राहतं. हा जरी आम्ही सातत्याने प्रयत्न करत असलो तरी आज पुण्यासारख्या परिसरामध्ये जे स्वतःला सरदार समजणारी मंडळी आहेत, श्रीमंत मंडळी आहेत, ही माणसं आज या प्रबोधनामध्ये येत आहेत, ही भाषा बोलतायत, ही चांगली गोष्ट आहे. आम्ही दोन हजार पाच सालीच शिवधर्म गाथा नावाचा एक शिवधर्माच्या माध्यमातून धर्मग्रंथ पुढे आणलेला होता. डॉक्टर आ साळुंके सरांनी याचं लिखाण केलेलं आहे. यामध्ये जन्मापासून मृत्यू आणि मृत्युत्तर हे सगळे संस्कार पुरोहित विरहित आपल्या समाजातील स्त्री पुरुषाने करावेत आणि वाईट कर्मकांडांना नाकारावं असं या ठिकाणी आपण सगळे सांगितलेलं आहे. साध्या पद्धतीने विवाह कसा करावा, आपल्या सांस्कृतिक ज्या काही गरजा आहेत त्या कशा अबाधित ठेवाव्यात याचं विवेचन यामध्ये करण्यात आलेलं आहे. निश्चित चांगली गोष्ट आहे की याचं जास्तीत जास्त हे प्रश्न समाजापर्यंत जातील याचा आम्ही प्रयत्न करू.
वैष्णवी हगवणे यांचा मृत्यू किंवा हत्या हुंडाबळीचा एक प्रकार पुण्यामध्ये घडला. अशी एक वैष्णवी हगवणे नाही, अशा अनेक वैष्णवी हगवणे आहेत की ज्या हुंडाबळीचा बळी गेलेले आहेत, छळ सहन करतात महाराष्ट्रामध्ये. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हुंडा देणं, हुंडा घेणं हा कायद्याने गुन्हा आहे, त्यापेक्षा तो सामाजिक अपराध आहे. कारण नवरदेव म्हणजे काय बाजारातलं जनावर नाही ना त्याची किंमत करायला. अहो, ज्या छत्रपती शिवाजीराजेंचा वारसा आपण सांगतो, छत्रपती शिवाजीराजेंनी हुंडा दिला नाही, हुंडा घेतला नाही. सामान्य कुटुंबातील मुलीचा विवाह स्वतःच्या राजपुत्रावर केला. प्रतापराव गुजर त्यांचे सहकारी होते, दारातून ती पडले. शिवाजी महाराज प्रतापरावांच्या घरी गेले, त्यांची पत्नी रडू लागली. शिवाजी महाराज म्हणाले, ताई माझ्यासारखा भाऊ तुमच्या पाठीशी असं रडण्याचं कारण नाही. प्रतापरावांची पत्नी म्हणाली, माझ्या पती युद्धामध्ये कामी आल्याचं मला दुःख नाही, पण माझी मुलगी जानकी उपवर झालेली आहे, तिच्या लग्नाची मला चिंता आहे. महाराज म्हणाले, तुमच्या मुलीचं लग्न जमलं, पण मुलगा कोण? माझा मुलगा राजाराम, त्याच्याशी लग्न होऊन जाईल.
पंधरा मार्च सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजीराजांनी राजारामाचं लग्न एका सामान्य कुटुंबातील जानकी नावाच्या मुलीवर लावून दिलं. त्यासाठी हुंडा दिला नाही, हुंडा घेतला नाही आणि आतषबाजी केली नाही लग्नासाठी, साध्या पद्धतीने केलं. तो वारसा आपण जतन केला पाहिजे. विवाह संस्था महत्वाची संस्था आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सोळा संस्कार सांगितलेले आहेत, त्यापैकी विवाह अत्यंत महत्वाचा संस्कार आहे. पण ती विवाह संस्था आज धोक्यामध्ये आहे. डीजे, अहो कान गेले मुला लोकांचे. डीजे प्रथा बंद केली पाहिजे. प्री वेडिंग होतं का कधी? आपल्या आज्यानं पंजानं आई वडिलांनी केले का प्री वेडिंग? हा मूर्खपणा प्री वेडिंग. उशिरा लग्न करणं अत्यंत चुकीचं आहे. पत्रिका पाहणं मूर्खपणा आहे. अहो तो शनी मंगळ गुरु कोट्यावधी किलोमीटर दूर आहेत, ते तिला त्रास द्यायला खाली मुला मुलींना. अहो त्या पत्रिका जुळत नाही म्हणून दहा वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष लग्न लेट होतात. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. घटस्फोटाचे प्रश्न का निर्माण होतात? या अत्यंत चुकीच्या प्रथा आहेत. आणि म्हणून पुण्यातील दिग्गज मराठ्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातील विवाहाच्या संदर्भाने जे प्रश्न निर्माण झाले त्या संबंधाने चर्चा केलेली आहे.
मला एक सामान्य नागरिक म्हणून वाटणारी शंका की मुलीला हौसेने द्यायचं पण असतं. आता कायद्यानेच मुलगा मुलीला दोन्हीलाही प्रॉपर्टी देतात आई वडील, मग मुलीची प्रॉपर्टी ते काय करणार, कशी देणार मग? मग तर त्याला थोडंसं हुंडा शब्द न वापरता किंवा वेगळ्या पद्धतीने देण्यात यावं. म्हणजे कोणी काही लोकांनी सुचवलं आणि माझ-, माझी पण अशी सूचना आहे की तिला एखादा उद्योग थाटून द्यावा किंवा तिला काहीतरी तिच्या नावावरचं काहीतरी करून द्यावं की त्याच्यावरती उपजीविका पण करण्यास समर्थ राहील, नवऱ्याच्याच इन्कमवरती जाऊ नये. म्हणजे ते रेडी पैसे दिले तर तो जावई किंवा ते घेऊ शकतात. अं, म्हणून फक्त हुंडा शब्द हा त्यातनं काढून गेला पाहिजे. पण मुलींना काही द्यायचं नाही असं नाही होणार, त्याच्यामध्ये त्या कल्पनामध्ये मात्र थोडासा बदल झाला गेला पाहिजे. धन्यवाद.
मंडळींनी जी मतं मांडली की त्या आचारसंहिता वास्तववादी पण असाव्या. आचारसंहिता हा वैयक्तिक स्वातंत्र्यानुसार नागरीनुसार प्रत्येकजण आचारसंहिता पाळायला बंधनकारक नाही. त्याला महत्वाचा विषय असा आहे की कुठलाही विवाह आहे हाच तो धर्म ठरवतो. वित्त आणि विवाहाचे नियम म्हणजे धर्म असतो, बाकी परमेश्वराच्या उपासनेचा आणि धर्माचा काही संबंध नाही.